जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जगाच्या चालीरीतीपासून स्वतःला दूर ठेवा. इथे कोणालाही आपल्या चांगल्या वाईट स्थितीचा फरक पडत नाही. लोक जरी नावाने ओळखत असले तरी माणसाचा स्वभावच लक्षात ठेवला जातो. माणूस दुःखात उपयोगी यायला हवा, आनंदात तर सगळेच नाचायला येतात. आयुष्यात चुकीचे लोक आल्याचे कधीच दुःख करू नका, कारण लोक चुकीचे आले तरी तुम्हाला काहीतरी शिकवण देऊन गेले. स्वामी भक्तांनो, तुम्ही आदर सगळ्यांचा करा, पण इज्जत तेवढीच द्या जेवढी समोरचा तुम्हाला देत असतो. मित्रांनो, काही वेळा एखाद्या गोष्टीचं महत्त्व तुम्हाला तोपर्यंत समजत नाही जोपर्यंत ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून जात नाही. तुम्ही जितका विचार कराल तितकं तुमचं दुःख वाढेल, कारण दुःख हे मेंदूची निर्मिती करत असतं. जेव्हा पैसा येईल तेव्हा इज्जतही येते, पण ती इज्जत पैशाची असते. आधी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, आता भीती वाटते की मी त्यांना काही ऐकून तर देणार नाही ना. कारण माणसाकडे भरपूर पैसा आला की तो बहुरूपी बनत असतो. ज्या भीतीने आत्मविश्वासाची हानी होते त्या भीतीचा अंत करणं खूप गरजेचं असतं. जो तुमच्या भावना जाणूनही तुम्हाला त्रास देतो तो माणूस तुमचा कधीच होऊ शकत नाही. खोट्या आणि ढोंगी लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहणं खूप पटीने उत्तम आहे. कारण हे कलियुग आहे. इथे शपथ घेणारा नाही तर खोटं बोलणारा जास्त खरा समजला जातो. जेव्हा एखाद्याचं मनच आंधळं होतं तेव्हा त्याचे डोळे कोणत्याही कामाचे नसतात. लायकीपेक्षा जास्त इज्जत जर दिली तर कुत्रेसुद्धा चावायला कमी करत नाहीत. या जगात माणसाने खोटं बोलायला तेव्हा शिकले जेव्हा त्याला सत्य बोलायची शिक्षा मिळू लागली. लाकडाचे कीटक जशी संपूर्ण खुर्ची खाऊन टाकतात तसेच खुर्चीचे कीटक संपूर्ण देश खाऊन टाकत आहे. तारुण्यात जो माणूस आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो तोच माणूस आयुष्यात यशस्वी बनतो. आयुष्य समजले आहे असं वाटू लागताच कुठून तरी आयुष्य असं काहीतरी देऊन जातं ज्याचा आपण स्वप्नात सुद्धा विचार केलेला नसतो. जगात 90% लोक एका पिंजऱ्यात कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर लिहिलं गेलं आहे की लोक काय म्हणतील.
लोक तुमच्या त्याच गुणांमुळे जळतात ज्याची त्यांच्यात कमतरता असते. चुका माफ केल्या जाऊ शकतात, पण जाणून बुजून त्रास देणाऱ्यांना कधीही माफ करता येत नाही. वास्तव समजले तर सर्वजण परके वाटतील, म्हणून मनात हा भ्रम ठेवा की सर्वजण आपले आहे. आयुष्याने हे शिकवलं की कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणे पूर्णपणे निरुपयोगी आहे. तुमच्यासोबत कितीही कपट झाले तरी, कितीही धोका दिला, पण जर तुम्ही कोणासोबत वाईट केलं नसेल तर आयुष्यात नेहमीच तुम्ही यशस्वी राहाल, कारण भगवंत त्यांची साथ कधीच सोडत नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजच्या काळात जोपर्यंत एखाद्याला समोरच्या व्यक्तीकडून स्वार्थ नसेल तोपर्यंत कोणालाच कोणासाठी वेळ नाही. जर तुम्ही आयुष्यात शांत राहायला शिकलात तर तुम्हाला काही ऐकू येईल आणि खूप काही दिसू देखील लागेल. आपल्या आयुष्यात अशी कोणतीही व्यक्ती नाही जी तुमच्या गैरहजेरीत आपल्या विरुद्ध चाललेल्या गोष्टी शांतपणे ऐकून घेईल. स्वतःशी खोटं बोलणं इतरांशी खोटं बोलण्यापेक्षा खूप जास्त धोकादायक आहे. प्रेमाच्या अंधारात दगडही विरघळतात, परक्यांना काय दोष द्यायचा जेव्हा आपलेच वेळेनुसार बदलून जातात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या जगात प्रत्येकाला आपलं समजणं सोडून द्या. तुम्ही आयुष्यात नेहमी आनंदी राहाल. वास्तविकतेत मजाक ही चालाखीने केलेला अपमान असतो. आयुष्यात वाईट काळ येणं सुद्धा खूप गरजेचं आहे, नाहीतर आपुलकीचा बुरखा घातलेल्या परक्यांचे सत्य आपल्याला कळत नाही. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, चालाखी 4 दिवस चमकते आणि इमानदारी आयुष्यभर. एक चुकीचा माणूस कधीही कोणाबद्दल चांगला विचार करू शकत नाही. गर्दीत त्याच चेहऱ्यांची ओळख होते ज्यांनी स्वतःची ओळख बनवलेली असते. ज्या व्यक्तीवर आपण अतिशय प्रेम करतो, आयुष्यात तीच व्यक्ती आपला सर्वात जास्त फायदा उचलते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी माहीत असते.
एवढे हुशार बना की तुम्ही कोणालाही माफ करू शकाल, पण इतके बावळट होऊ नका की धोका देणाऱ्यावर पुन्हा विश्वास ठेवाल. जेव्हा कोणी समजतच नाही तेव्हा त्याला समजवण्याची गरज काय? जेव्हा कोणी मानतच नाही तेव्हा त्याला सांगण्याची गरजच काय? ज्या नात्यात एकमेकांचा आदर नाही तिथे आपण राहण्यात काहीच अर्थ नाही. जिंकणं कोणासाठी आणि हार कोणासाठी? आयुष्यभराचा हा वाद कोणासाठी? जो कोणी आला आहे तो एक दिवस जाणारच. मग माणसाला अहंकार एवढा कशासाठी? ज्याला कोणाचाही फरक पडत नाही, विश्वास ठेवा, त्याला एका व्यक्तीचा खूप फरक पडतो. खऱ्या मनाने एखाद्या गरजूला मदत करून बघा. जर मनाला शांती नाही मिळाली तर पहा. ज्याला जायचं आहे आयुष्यातून त्याला जाऊ द्या. तो आज थांबला तरी उद्या निघून जाणारच आहे. अशी कोणती तरी गोष्ट बोला ज्यामुळे कळेल की आपल्या सोबत कोण आहे आणि तात्पुरते सुखाचे साथीदार कोण आहेत. सगळ्यांनाच आपलं आपलं तुम्ही म्हणू नका, कारण आपलं कोणीच नसतं. आयुष्य जगायला सोपं आहे, फक्त आपल्याला ते जगता आलं पाहिजे. जे जाणारे आहेत त्यांना दुर्लक्ष करण्यातच जास्त फायदा आहे. ज्यांना स्वप्न बघायला आवडतं त्यांना रात्र लहान वाटते. ज्यांना ते स्वप्न पूर्ण करायला आवडते त्यांना दिवस लहान वाटतो. सौंदर्य यात नाही की आपण कसे दिसतो, तर सौंदर्य यात आहे की आपण इतरांशी कसे वागतो. होय, स्वतःच्या खुशीने केलेलं जे धाडस असतं ते कोणीच स्वीकारू शकत नाही. जर कोणाची सवय बघायची असेल तर त्याला इज्जत द्या. जर कोणाची प्रवृत्ती बघायची असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. स्वतःला कमजोर समजण्याची चूक करू नका. प्रेम आणि वार वेळ आल्यावर दोन्ही करायला आपण तत्पर असायला पाहिजे. शांतता कधीही कारण नसताना नसते. काही दुःखच अशी असतात जी आवाज देखील हिरावून घेतात. चेहरा स्वच्छ, मनात डाग, तोंडावर आपण आणि मागे साप. बस हेच जगाचं सत्य आहे. समोर गोड गोड बोलतील, पाठीमागून नाव ठेवतील आणि मनाचं काळोख त्यांनाच माहिती असतं.
त्यासाठी वेळ असतानाच स्वतःला बदलून घेण्यात भलेपण आहे. जर वेळेने तुम्हाला बदललं तर खूप त्रास होईल. आजच्या युगाचा देव तोच आहे ज्याच्याकडे पैसा आणि पद आहे. आज नात्याचं दुसरं नाव पैसा बनलेलं आहे. कर्म कितीही वाईट का असेनात, जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुमचं अशिक्षित असणं, तुमची वाईट कर्म, तुमचं वाईट वागणं सर्व काही माफ केलं जातं. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, हे कलियुग आहे. इथे वाईटासोबत वाईटच व्हावे लागते, पण चांगल्यासोबत वाईट नक्कीच होऊ नका. काही लोक फक्त फायद्यासाठीच प्रत्येक नातं जोडतात. आपलं काम साधून खऱ्या लोकांचं मन तोडतात. त्यांना वाटतं की त्यांच्यापेक्षा जास्त हुशार कोणी नाही, पण खरं तर ते स्वतःच आपलं नशीब हे अंधारात टाकत असतात. जर आयुष्यातून एखाद्याला जायचं असेल तर बिनधास्तपणे जाऊ द्या. नात्यात प्रेम चांगलं वाटतं, भीक मागणे नाही. एकदा तुम्हाला वाटलं की कोणीतरी तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे तर त्यांना पुन्हा कधीही त्रास देऊ नका. एका मर्यादेपर्यंत तुटल्यानंतर माणूस आपल्या वाट्याला आलेला आनंद सुद्धा नाकारतो. ज्यांनी तुम्हाला कष्ट दिले आहेत, कष्ट त्यांना सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवा आपल्या भगवंतावरती. आपला तो जो दुसऱ्यासाठी तुम्हाला दुर्लक्षित करत नाही. कदर करायची तर जिवंतपणी, अंत्ययात्रा उचलताना द्वेष करणारेही रडत असतात. शांतपणे सहन करत राहिलात तर तुम्ही चांगले आहात आणि जर तुम्ही बोलून दाखवलं तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीच नाही. प्रत्येक नात्याच्या वेगवेगळ्या सीमा असतात, पण जेव्हा आत्मसन्मानाचा प्रश्न येतो तेव्हा नातं संपवून टाकणंच योग्य ठरतं. आधाराने माणसाला पोकळ बनवतं आणि अपेक्षा माणसाला कमजोर. म्हणून आपल्या ताकदीवर जगायला, आपल्या हिमतीवर जगायला शिका, कारण तुमच्यापेक्षा चांगला सोबती आणि हमदर्द तुमचा कोणीच नाही. नशिबाचा आणि आपल्या माणसांचा काहीच भरवसा नाही. हे दोघेही वेळेनुसार पालटू शकतात.
चांगल्या मनाचे लोक लवकर रडतात, लवकर रुसतात आणि मग लवकर मानूनही जातात. असे लोक देवाला खूप आवडतात. अपेक्षा ठेवणं चूक नाही, पण आपण चूक इथे करतो की आपण चुकीच्या लोकांशी अपेक्षा लावून बसतो. शब्दाला देखील स्वतःची एक चव आहे. बोलण्यापूर्वी ती स्वतः चाखून घ्यावी. जर स्वतःला चांगली वाटली नाही तर इतरांना कशी चांगली वाटेल? हृदय अजूनही जिवंत आहे, फक्त आता भावना मरून गेल्या आहेत. त्यांना मुक्त केलं जे दुसऱ्या आमच्या मनात राहून आम्हाला त्रास द्यायचे. ज्या माणसाने दुःखात आनंदी राहायला शिकले, समजून घ्या की त्या माणसाचं जीवन सफल झालं आहे. आयुष्यात तुम्ही हसायला शिका, रडायला तर लोक शिकवतीलच. ते लोक शेवटी तुटतातच ज्यांच्याशी आपण अतिशय जोडले जातो. ज्या दिवशी तुम्ही कोणाला आपली सवय बनवता त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते, हे कायम लक्षात ठेवा. आयुष्यात प्रेम इतकंच करा की तुमच्या आत्मसन्मानाचा मजाक बनू नये. कारण प्रेम महत्त्वाचं आहे, पण इज्जतीपेक्षा जास्त कधीही नाही. सुंदर असणं गरजेचं नाही, पण कोणासाठी गरजेचं असणं खूप सुंदर आहे. शरीरावर जखम दिली तरी चालेल, पण आत्मसन्मानावर ओरखडा काढलेला बिलकुल सहन होणार नाही. विसरून जगायचं असेल तर कधीही कोणावर मरू नका. हा प्रेमाचा नवा काळ आहे. जिथे आज तुम्ही आहात तिथे उद्या कोणीतरी दुसरा असेल. आयुष्य मोहाने सुरू होतं आणि मोह भंग झाल्यावर संपतो. कोणालाही सक्ती करू नका की त्यांना तुमची आठवण काढावी. काही दिवस शांत राहून बघा, त्याच्या आयुष्यातून तुमची किती किंमत आहे हे तुम्हाला समजते. स्वामी भक्तांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःवरती विश्वास असेल तर जगांवरती विश्वास ठेवण्याची काहीच गरज नाही. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.